खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा या सिल्क एक्सपोला. श्रीनिवास राव आणि त्यांच्या सगळ्या टीमनी. परत घेते कारण हिचं
हो
हो हो हो ठीक आहे.
लावायचं राहिलंय.
थोडं क्लोज घ्या ना त्यांना, आयोजकांना क्लोज घ्या.
इंडियन सिल्क गॅलरी नाही पडणार.
काय म्हटलं?
त्यांना जवळ या ना जरा, किती लांब.
सर राव सर थोडे.
हा, या ना.
Yes yes yes. हा, सरांना येऊ देत, सरांना येऊ देत.
कॅसेट सर या दोघांनी मिळून केलंय का?
ते ठीक आहे, स्टार्ट करूया. रेडी?
हो हो.
जे.
ओके.
इंडियन सिल्क गॅलरी चं हे प्रदर्शन दरवर्षीप्रमाणे पुण्यामध्ये आलेलं आहे. श्रीनिवासजी राव यांच्या माध्यमातून आयोजित केलेलं हे प्रदर्शन फॅब्रिकमधल्या वेगवेगळ्या व्हरायटीज, एम्ब्रॉयडरीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आणि साधारणपणे पंचवीस स्टेट्समधले पासष्ट स्टॉल्स या ठिकाणी आहेत. तर मी आवाहन करीन पुणेकरांना की नक्की सिद्धी बँकवेट इथे आपण व्हिजिट करा. मी आजच व्हिजिट केली, अतिशय सुंदर असं हे एक्झिबिशन आहे आणि वेगळ्या स्टेट्समधले नवीन नवीन प्रकारचं सिल्क आणि वेगवेगळ्या आर्टिझन्स, म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये वेगळं काहीतरी व्हरायटी आहे असते, त्यांची स्पेशालिटी असते. तर अशी व्हरायटी तुम्हाला एकाच रूफखाली बघायला मिळणार आहे. आणि मी दरवर्षी इथे येत असते, खूप खरेदी करत असते आणि खूप वैविध्यपूर्ण असे स्टॉल्स आणि मागच्या वर्षीपेक्षा आता आणखीन काही नवीन वेगळे स्टॉल्ससुद्धा या ठिकाणी आले. खूप मनापासून शुभेच्छा. प्रामुख्याने केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना या हँडलूम, हँडीक्राफ्ट आणि आर्टिझन्ससाठी दिल्या जातात. तर ह्या प्रो हे प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे या आर्टिझन्सला सुद्धा. आताच राखी पौर्णिमा झाली आणि माननीय मोदीजींनी आवाहन केलं की स्वदेशी गोष्टी आपण वापरूया. तर त्या दृष्टिकोनातून ही हे प्रदर्शन खूप महत्त्वाचं वाटतं मला. आता गणपतीचा गणपतीचे दिवस आहेत, आपण गणपतीचं स्वागत करणार आहोत. गणपतीचं स्वागत करताना घरातल्या गृहलक्ष्मीचं आपण सुद्धा कोडकौतुक करू शकतो. गौराई येणार आहेत, महालक्ष्मी ज्याला आपण म्हणतो त्या येणार आहेत, त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. तर त्याच्यासाठी म्हणून अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी सगळी व्हरायटी आहे. आपल्या देशामध्ये इतकं वैविध्यपूर्ण असं सिल्क आणि कला कुसर त्याच्यावरची आढळते. याच्यासाठी मोदी गव्हर्नमेंटनी खूप चांगल्या योजना केलेल्या आहेत. प्रामुख्याने फॅब्रिकमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आणलेली आहे. फॅब्रिकमध्ये नवीन काही संशोधन, आर एन डी करून नवीन काही संशोधन केलेलं आहे. म्हणजे फक्त कापूस किंवा सिल्क नाही, किंवा हँडलूममध्ये सुद्धा आपल्याला काही नवीन प्रकारचं सिल्क, म्हणजे वनस्पतींपासून बनवलेल्या धाग्यापासून बनवलेलं सिल्क, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या लूम्समधलं सुद्धा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असं सुद्धा सगळं मोदी गव्हर्नमेंटनी आर्टिझन्ससाठी केलेलं आहे. तीस लाखापेक्षा जास्त आर्टिझन्स रजिस्टर झालेले आहेत, या सगळ्या योजनांचा फायदा घेणारे आहेत आणि खूप चांगलं प्रोत्साहन देत आहे. तर त्याच्यातलाच एक भाग म्हणून मी यांचं अभिनंदन करेन की चांगल्या पद्धतीने हे सगळ्या या आर्टिझन्सला आणि त्या स्थानिक सिल्कला प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा.
मॅम, संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. खासदार म्हणून अ, तुम्ही ज्या वेगवेगळ्या साड्या अ, घालून सभागृहात जातात किंवा काय, सो ह्या एक्झिबिशनमधून काय वैशिष्ट्यपूर्ण साडी तुम्ही आत्ता घेणार आहात त्याविषयी थोडं सांगा आणि तुमच्या साड्यांच्या चॉईस विषयी थोडं सांगा.
मी आज जी साडी नेसली आहे ती लखनौमधली साडी आहे, खास कॉटनमधली आणि लखनौमधनं जाऊन खास घेतलेली, एक मोठा ब्रँड आहे तिकडचा आणि तिथून घेतलेली ही साडी आहे. तर मी जिथे जिथे जाते, कलकत्त्यात गेले, आसामला गेले, कुठेही गेले तरी तिथे एक कॉटनच्या साड्यांमधलं जास्त आकर्षण मला असतं आणि अर्थात सिल्कचं पण असतं. तर अशा सगळ्या गोष्टी संसदेच्या प्रांगणामध्ये सुद्धा आम्हाला बघायला मिळतात आणि त्या जे घालतात ते आम्हाला अप्रूप असतं. तर आज ते इथे मिळणार आहे मला.
ताई, तुम्हाला
मी इथे पुण्यातलीच आहे.
कसं वाटलं एक्झिबिशन?
अ, खूपच छान आहे. ॲक्च्युली इथे मी दुसऱ्यांदा येते आहे.
हां.
इथे व्हरायटी खूप छान आहे अँड वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिसतात अँड व्हेरी गुड.
सो वेगवेगळ्या
ते साड्यांचे प्रकार बघून कसं वाटतंय तुम्हाला? डिझाईन किंवा नाही का, वेगवेगळे ब्रँड आहेत ना?
हो, वेगवेगळे ब्रँड बघितले मी, छान आहे.
नाही, एका छताखाली सगळं आहे. पुणेकरांना काय सांगाल तुम्ही?
की तुम्ही या शॉपिंग.
पिकॉक पिकॉक पल्लू आहे, फोर्टीन पिकॉक पल्लू. फोर्टीन पिकॉक पल्लू. ही आहे ट्रेडिशनल पैठणी.
नाही, असं मोर असणं म्हणजे पैठणी असं काय असतं का?
हो, मोर म्हणजे पैठणी साडीचं वैशिष्ट्यच म्हणजे ज्या साडीवर मो- नाचरे मोर, जरी तारीचा मोर नाचरा, अशी पैठणी, त्या साडीला पैठणी म्हणतात.
अच्छा, दुसरी काय आहे
म्हणजे हो, आता ही आहे ट्रेडिशनल. यामध्ये जर तुम्हाला ब्रॉकेट दाखवायची ठरली तर
याची साधारणतः किंमत किती असते?
ही साडीची सुरुवातच आहे ना पंधरा हजार पाचशे पासून पुढे आहे. हे आपण मॅन्युफॅक्चरिंग रेट सांगतोय. त्यामध्ये मग कसं असतं, फ्रेश माल, त्यानंतर मग कोणी कमी रेटमध्ये देत असेल मग त्यामध्ये काही फॉल्ट असणार असं तसं. पण आपण तुम्हाला या स्टॉलवर हां विचारा.
एक वेगळा प्रश्न विचारतो. पुण्यामध्ये पैठ विकतात.
असा होता की अ, कोल्हापुरी चप्पल असो किंवा भारताचे ब्रँड असतात, साडी म्हटलं किंवा काय, हे साता समुद्र पलीकडे चाललेले आहे आजकाल आणि याचं ब्रँड खूप मोठ्या प्रमाणात.
हो, अच्छा, हो, बरोबर
तर पैठणी साडीचं काय नेमकं?
बरोबर. पैठणी ही साता समुद्रापार गेली आहे, पण तिचं ब्रँडिंग अजून पाहिजे तितक्या टॉप लेवलला झालेलं नाही.
हं.
जर याचं ब्रँडिंग झालं ना तर महाराष्ट्रामध्ये साधारण आमच्या येवल्या शहरामध्ये साधारण दहा ते पंधरा हजार व्ह्युअर्स आहे, ते सर्व हातावरचे. जर त्याची ब्रँडिंग एकदम योग्यरित्या झाली, त्याचं मार्केटिंग जर झालं, तर जे जेवढे हातावरचे व्ह्युअर्स आहे ना त्यांना समजा आता ही साडी आम्हाला, आमची तरी अपेक्षा आहे का ही साडी दोन लाखाच्या वरच गेली पाहिजे. का का त्या त्यामध्ये त्या व्ह्युअर्सचं खूप कष्ट आहे, त्याला साधारण वर्षभर काम करावं लागतं. आणि <clears throat> वर्षभर काम करत असताना ना त्याला त्या साडीची इतकी काळजी घ्यावी लागते, जर थोडंसं जरी तार तुटला, खड्डं पडलं, तर त्या साडीची पाहिजे ते रेट भेटत नाही. मार्केटमध्ये त्या साडीचे लगेच रेट तुटतात. म्हणजे साधारण आता मी ही साडी जर तुम्हाला सांगितली एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला मी सेल करतो, पण ज्यावेळेस व्ह्युअर्स म्हणजे आम्ही तयार करतो ही साडी आणि असं एखाद्या दुकानी शॉपमध्ये जातो विकण्यासाठी, तर त्यावेळेस ते ते काय करतात, आम्हाला ही साडी फक्त एक लाख रुपयालाच द्या, डिफेक्ट झाली तुमच्याकडनं.
ओके.
पण ते दुकानदार ते डिफेक्ट म्हणून नाही देणार, कस्टमरला एकदम क्लीन साडी म्हणूनच देणार. म्हणून साडीची ब्रँडिंग झाली पाहिजे, त्याचं मार्केटिंग योग्यरित्या झालं पाहिजे, त्यामुळे जो हातावरचा व्ह्युअर्स आहे त्या सर्वांचा फायदा होईल.
शेवटचा प्रश्न असा आहे की सरकारला काय आव्हान करणार? सरकार तुमच्या व्यवसायाला पाठीशी घालतं का किंवा अर्थसहाय्य देतं का?
सरकारच्या खूप साऱ्या स्कीम आहे, नाही असं नाही, पण त्या जे हातावरचे व्ह्युअर्स आहे, जे ओरिजिनल व्ह्युअर्स आहे त्यांच्यापर्यंत त्याच्या माहिती पोहोचत नाही. मध्य मध्यंतरी जे पण असताना म्हणजे आता प्रत्येक गावचे असतं, कुठल्याही क्षेत्रात घ्या तुम्ही, आता रा पॉलिटिक्समध्ये घेतलं तर मग जसं बघितलं तर आपण नाही म्हणत का आमच्या वंश परंपरा आहे, आमच्या घरातलाच आमदार असतो, खासदार असतो किंवा एखादा नगरसेवक असतो, त्या पद्धतीने असं मार्केटिंग असं झालेलं आहे का येवल्यामध्ये मोजकेच साड्याच्या दुकानी आणि तेच साडी बनवतात आणि तेच साडी विकतात. पण असे मॅन्युफॅक्चर खूप आहे येवल्यामध्ये, तर ते स्वतः साडी बनतात पण त्यांना सेलिंग करण्यासाठी योग्य ते मार्केट नाही. तर सरकारला एवढंच आव्हान राहील का जो हातावरचा कारागीर आहे त्याच्यासाठी तुम्ही ते मार्केट तयार करा आणि त्याच्यापर्यंत ती स्कीम पोहोचवा, प्रत्येक व्ह्युअर्सपर्यंत ती स्कीम पोहोचवा, म्हणजे त्याचा फायदा प्रत्येक व्ह्युअर्सला भेटेल.
म्हणजे परदेशी व्यासपीठ पण उभा करा थोडक्यात.
हो, म्हणजे मग त्याच्या मार्केटिंगमध्ये तुम्ही परदेशात काय, तुम्ही साता समुद्रापार म्हणताय, तुम्ही कुठल्याही जगाच्या कोपऱ्यामध्ये ही साडी पोहोचेल.